रॉयल्टी बंद असताना उल्हास नदी पोखरली जाते, महसूल खात्याचे याकडे दुर्लक्ष. तसेच पोसरी नदीमध्येही हा धंदा जोरात चालू आहे. कर्जत तालुक्यातून वाहणाऱ्या उल्हास नदीचे लचके काढण्याचे काम रेती उत्पादक यांच्याकडून सुरू आहे. सध्या कर्जत तालुक्यातील जागोजागी रेती माफिया यांच्याकडून उल्हास नदी तसेच पोसरी नदीमध्ये देखील उत्खनन सुरू आहे. शासनाने रेती उत्खनन करण्यासाठी स्वामित्व शुल्क बंद केले आहे आणि त्यामुळे रेती उत्खनन अनधिकृतपणे केले जात असून महसूल विभागाकडून त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. दरम्यान तालुक्यातील नद्या पोखरल्या जात असून महसूल खात्याच्या आशीर्वादाने हे सुरू आहे काय, सवाल पर्यावरणप्रेमी यांच्याकडून उपस्थित केला जात आहे. शासनाने राज्यात रेती उत्खनन करण्यास बंदी घातली आहे, त्यामुळे बांधकाम साहित्य महाग झाले आहे. असे मात्र असताना कर्जत तालुक्यातील रेती उत्खनन करण्याचे प्रमाण मोठे असून उल्हास नदी आणि पोसरी नदीमध्ये रेती उत्खनन दिवसाढवळ्या सुरू आहे. दिवसाढवळ्या रेती उत्पादन हे नद्या पोखरण्याचे काम करीत असून कर्जत तालुक्यातील महसूल विभागाचे तलाठी 8-10 गावांसाठी नेमलेले आहेत आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मंडल अधिकारी देखील ग्रामीण भागातून असून अनधिकृतपणे तालुक्याच्या बहुसंख्य भागात माती आणि रेती उत्खनन सुरू आहे. महसूल खाते रेती उत्खनन होत असताना मूग गिळून गप्प असल्याचे मोठे आश्चर्य वाटत आहे. मात्र नदीमध्ये जेसीबी पोकलन मशीनचा वापर करून सुरू असलेले उत्खनन महसूल विभागाला दिसत नाही काय, असा सवाल पर्यावरणप्रेमी यांच्याकडून उपस्थित केला जात आहे. रायगड न्यूजसाठी कर्जत प्रतिनिधी.